दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळची स्थिती. घाटमाथा भीमा नीरा खोऱ्यातला पाऊस आता थांबलेला आहे, त्यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक सतरा हजार आठशे साठ क्युसेक इतकी आहे. मात्र उजनी धरणातून पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. आवक कमी आहे, मात्र विसर्ग जास्त ठेवण्यात आला आहे. हा विसर्ग पस्तीस हजार क्युसेक इतका करण्यात आला होता, मात्र पुन्हा सायंकाळी पाच वाजल्यापासून पंचेचाळीस हजार क्युसेकनं उजनीतून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. वीज निर्मितीसह सेहेचाळीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी सत्तर हजार क्युसेकनं वाहती आहे. दुसरीकडे वीर धरणामधून पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग जो सकाळपासून सोडला जातोय तो कमी करून सायंकाळी साडेसहा वाजता साडेसहा हजार क्युसेकनं वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट चव्वेचाळीस टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतकं आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये सातशे क्युसेकनं, दहेगाव योजनेकरता साठ आणि सीनामाडा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भीमा सीना जोड कालव्यात सोडलं जाणारं पाणी आता पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. दरम्यान धरण एकशे चार पॉईंट बारा टक्के अशा स्थितीमध्ये आहे. धरणामध्ये पाणी साठवण्याकरता थोडी जागा करून घेण्याकरता म्हणून धरणातून आता पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी हे सोडलं जात आहे. पंढरपूरमध्ये जी पूरस्थिती उद्भवली होती त्यानंतर आता स्वच्छतेचं काम पंढरपूर नगर परिषदेनं हाती घेतलेलं आहे. भीमा नदीत जे पूर आला होता, पूरस्थिती जी निर्माण झाली होती भीमा नदीला, ती आता ओसरलेली आहे.